balasaheb thackeray यांचं रक्त असेल तर सकाळपर्यंत सरकारमधून बाहेर पडा, असं थेट आव्हान जयंत पाटील यांनी उद्धव ठाकरेंना दिलंय. सेने को पटक देंगे असा इशारा खरं तर amit shahनी दिलेला होता आणि या इशाऱ्यानंतर uddhav thackeray सांताक्रूझला मुख्यमंत्र्यांना भेटायला एका हॉटेलमध्ये गेले असा गौप्यस्फोट सुद्धा ते करतायत.
माझा सवाल आहे की एवढी भांडणं तुमच्यात असती तर 2 दिवसापूर्वी सॉफिटेल नावाच्या मुंबईतल्या हॉटेलमध्ये रात्री उशिरा मुख्यमंत्र्यांना भेटायला नाक घासत uddhav thackeray का गेले होते? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही. सॉफिटेल आहे ना सांताक्रूज एअरपोर्टच्या बीकेसीत मध्ये. बाहेर लोकांना फसवण्याची भाषा, रात्री अपरात्री जाऊन चर्चा करताय, गुलुगुलू काय काय ठरवताय. दुसऱ्या बाजूने त्या पक्षाचा प्रमुख तुमच्याबद्दल धोपाटणे घातलं पाहिजे अशी भाषा वापरतो. अरे बाळासाहेब ठाकरेंचं रक्त असेल तर उद्या सकाळी राज्याच्या मंत्रिमंडळातून बाहेर यायचं धाडस दाखवा. महाराष्ट्र थोडं बहुत कौतुक जे शिल्लक राहिलेलं आहे ते करण्याचा प्रयत्न करेल.